Makar rashi ही राशी चक्रातील एक अशी राशी आहे जी नेहमी शांत, स्थिर आणि गंभीर राहते. आयुष्यात अनेक वेळा संघर्ष, विलंब, जबाबदाऱ्या आणि कठोर परिश्रम यांचा सामना करावा लागतो. पण या राशीच्या लोकांमध्ये एक अद्वितीय गुण असतो, वाट पाहण्याची तयारी आणि योग्य क्षणी योग्य निर्णय घेण्याची ताकद. वर्षानुवर्षे Makar राशीने कधी स्वतःच्या भावना गिळल्या, कधी अपमान सहन केला, तर कधी यशाच्या दारापर्यंत येऊन ते इतरांच्या नावावर जाताना पाहिलं. पण दोन हजार पंचवीसचा ऑगस्ट महिना हा सर्व काही बदलून टाकणार आहे. हा महिना केवळ भविष्य घडवणारा नाही, तर इतिहास लिहिणारा ठरणार आहे. ज्या गोष्टी आजवर अशक्य वाटत होत्या, ज्या गोष्टीसाठी अनेक जन्मांची वाट पाहावी लागली, त्या गोष्टी या पाच दिवसात शक्य होणार आहेत. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास लिहून ठेवतंय. तो क्षण जवळ आलाय. परमेश्वर तुम्हाला एखाद्या महान कार्यासाठी निवडतोय आणि ते कार्य असं असेल की त्याची नोंद इतिहासाच्या पानावर होईल. Makar rashi ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यात एक असा पंचदिवसीय काळ येतोय जो Makar राशीच्या कर्मयोगी व्यक्तिमत्वाला एक उच्चतम पातळीवर घेऊन जाईल. ही वेळ असेल तुमच्या आंतरिक शक्तीची, तुमच्या संयमाची आणि तुमच्यावर असलेल्या दैवी कृपेची प्रचिती देणारी. कदाचित तुम्ही अजूनही विचार करत असाल, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हातून काय विशेष घडणार? पण मंडळी, सामान्य माणसाच्या हातूनच इतिहास घडतो हे विसरू नका. ऑगस्ट मधल्या या पाच दिवसात काय होऊ शकतं? तर पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस Makar राशीसाठी ब्रह्मयोगाचे पाच सोनेरी दिवस आहेत. पाच ऑगस्ट एका कृतीतून समाजात ओळख निर्माण होईल. हा दिवस तुमच्या जीवनातील एक करमणूक न वाटणारा पण प्रभावी टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तुम्ही जे काही बोलाल किंवा कराल ते इतरांना स्फूर्ती देणारं ठरेल. कदाचित एखादं तुमचं जुनं लेखन, व्हिडिओ, पोस्ट, काव्य अथवा सार्वजनिक भाषण अचानक सार्वजनिक होईल. एखादी मदत केलेली व्यक्ती समाज माध्यमावर तुमचं कौतुक करेल. कार्यालय, संस्था किंवा ग्रुपमध्ये तुमचं नाव नेतृत्व म्हणून घेतलं जाईल. ही एक कृती तुमचं भविष्य ठरवू शकते आणि तीच तुमची ओळख घडवेल. तर सहा ऑगस्टमध्ये आर्थिक आघाडीवर अद्भुत लाभ होईल. जिथे पैसे अडकले होते तिथूनच अचानक रक्कम मिळून जाईल. जुनी थकलेली देणी परत येणे किंवा अनपेक्षित आर्थिक लाभ मिळणे हे आज घडू शकतं. जुने शेअर्स गुंतवणूक अचानक नफा देईल. व्यवसायात अचानक एखादा मोठा ग्राहक भेटेल. घरात कोणी जुना हक्काचा वाटा स्वतःहून देईल. हा दिवस श्री लक्ष्मीचं थेट आगमन असेल असं काहीतरी सिद्ध करू शकतो. गरज असताना येणारा पैसा म्हणजे फक्त पैसाच नाही, तर नशिबाची सही असते. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस Makar rashi या दिवशी मान सन्मान आणि प्रसिद्धीचं उधाण असेल.
या दिवशी तुम्ही जिथेही जाल तिथे लोक तुमचं नाव घेत असतील, तुमचा सल्ला विचारत असतील आणि तुमच्या यशाचं कौतुक करत असतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचं नाव विशेष पुरस्कारासाठी सुचवलं जाऊ शकतं. सोशल मीडियावर तुमचं काम ट्रेंड होऊ शकतं. मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यात आदर्श म्हणून तुमची ओळख निर्माण होईल. हा दिवस तुम्हाला जगासमोर प्रगट होण्याचा सुवर्ण संधी देईल. आधी ज्यांनी दुर्लक्ष केलं ते आता मानेल की हो, याच्यात काहीतरी खास आहे. तर आठ ऑगस्ट हा दिवस भावनिक ऋणाचं सुंदर समाधान असेल. या दिवशी ज्या व्यक्तींसाठी तुम्ही कधी काळी मनापासून काही केलं होतं त्याच व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येऊ शकतात, आभार मानण्यासाठी किंवा एखादं मोठं दार तुमच्यासाठी उघडण्यासाठी. जुना मित्र मैत्रीण तुमच्याशी पुन्हा संपर्क करेल आणि तोच तुमच्या पुढचा साथीदार ठरेल. पूर्वी मदत केलेल्या व्यक्तीकडून तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळू शकते. एखादी नोकरी, प्रोजेक्ट किंवा मानधन. कोणीतरी तुम्हाला तुमच्यामुळे माझं आयुष्य बदललं असं सांगेल आणि तुमचं मन भरून जाईल. हा दिवस आहे कर्मफळाचा, जे दिलं होतं ते आता परत मिळण्याचा दिवस. तर नऊ ऑगस्ट रोजी एक निर्णय, एक संधी आणि भविष्य घडवणारी दिशा मिळेल. हा दिवस म्हणजे पूर्ण ब्रह्मयोगाचा परमोच्च बिंदू असेल. तुमच्या समोर एक मोठा निर्णय येईल ज्यातून तुमचं संपूर्ण आयुष्य वेगळ्या मार्गाने जाईल. एखादी व्यक्ती, ऑफर, नियंत्रण किंवा क्षणभंगूर कल्पना तुमच्या आयुष्याचा प्रवाहच बदलेल. नोकरी, व्यवसाय, स्थलांतरण, विवाह किंवा अध्यात्म यापैकी एक जीवन घटक पूर्णपणे बदलून टाकणारा ठरेल. तुमच्यावर दैवी कृपा असेल आणि निर्णय घेण्यासाठी अंतर्प्रेरणा जागृत असेल. आज जो निर्णय घ्याल तोच इतिहासात लिहिला जाणारा क्षण ठरेल. कोणत्या ग्रहस्थितीमुळे घडतोय हा चमत्कार? तर शनी महाराज स्वगृही म्हणजे Makar राशीतून कुंभ राशीत गेले असूनही त्याचा प्रभाव अजूनही कर्मफल म्हणून मकरेवर आहे. बृहस्पती, शुक्र आणि चंद्राच्या त्रिकोणी योग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान Makar राशीसाठी धनकीर्ती आणि अद्भुत संधी घडवून आणत आहे. शुभ विष्णुयोग आणि धनराज योग एकत्र येत आहेत, जे फक्त काहीच राशींना लाभतात. विशेष उपाय म्हणजे या पाच दिवसात ब्रह्मयोग सशक्त करण्यासाठी, देवाची कृपा मिळवण्यासाठी आणि नशिबाचे दार उघडण्यासाठी योग्य वेळी केलेले उपाय कधीकधी संपूर्ण आयुष्य घडवू शकतात. पाच ते नऊ ऑगस्ट या पाच दिवसात तुम्ही दररोज सकाळी अंघोळीनंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपतीसमोर दिवा लावावा. गणपतीला दुर्वा, शुद्ध तूप आणि मोदक अर्पण करा आणि गणपतीचा अथर्व शीर्षाचा अकरा वेळा पाठ करावा. ओम गण गणपते नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा. दररोज एक नवीन संकल्प घ्या, आज कोणासाठी एक चांगलं काम करीन. अडथळे दूर होतील, निर्णय स्पष्ट होतील आणि यामुळे तुमचे मार्ग खुले होतील.
शनिदेवाची विशेष प्रार्थना करण्यासाठी Makar राशीचा स्वामी शनी असून त्याची कृपा ही कर्मावर आधारित असते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी काळ्या तिळाचं दान करा, तेल आणि काळे उडदाचे दान करा किंवा एखाद्या गरीब व्यक्तीस द्या. ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तेवीस वेळा मंत्रजाप करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ एक दीप लावा. जुनं कर्म दूर होईल आणि नवीन कर्मासाठी ब्रह्मयोग सक्रिय होईल. तुळशीसमोर दीपज्योती साधना करा. रोज सायंकाळी तुळशीपुढे रोज सायंकाळी साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. ओम विष्णवे नमः हा एकशे आठ वेळा मंत्र जप करा किंवा श्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मीनारायण नमः हा एकावन्न वेळा मंत्र म्हणा. तुळशीपान पाण्यात ठेवून दुसऱ्या दिवशी ते पाणी प्या. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि लक्ष्मीची कृपा राहील आणि मनशांती मिळेल. दानधर्म करण्यासाठी, पुण्यसंचयासाठी या ब्रह्मयोगातील पाच दिवस पुण्य कमवण्यासाठी खूप फलदायी आहेत. तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही झोपडपट्टीतील एखाद्या वृद्ध महिलेला साडी आणि भोजन दान करू शकता. विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं देऊ शकता. एखाद्या मंदिरात धूप, चंदन किंवा तांदूळ अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या पुण्यसंचयामुळे नशिबाचा दरवाजा उघडतो आणि परमेश्वर अप्रत्यक्षपणे तुम्हाला योग्य व्यक्तीकडून योग्य संधी देतो. आत्मसाक्षात्कारासाठी मौन साधना करा. या दिवशी सूर्यास्तानंतर दहा ते तीस मिनिटांचं मौन धारण करा. एखाद्या शांत जागी दिवा आणि धूप लावून फक्त मनात ध्यान करा आणि कोणतेही विचार आले तरी त्यांना थांबवू नका. फक्त पहा. हा वेळ असेल ब्रह्मदेवाच्या संदेशाची अनुभूती घेण्याचा. यामुळे अंतर्प्रेरणा जागृत होईल आणि भविष्याचा निर्णय योग्य दिशेने घेतला जाईल. Makar rashi, हे उपाय तुम्ही शुद्ध श्रद्धा, ध्यान आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे क्रियाशील मार्ग आहेत. या पाच दिवसात ब्रह्मांडाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे असताना फक्त तुम्ही त्या दिशेने पावले टाकायला तयार असायला हवं. या पाच दिवसांच्या काळात ब्रह्मसंधिकाळ, जिथे नियती स्वतः बदलते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे केवळ एक चंद्रमास नाही, तर Makar राशीच्या जीवनासाठी एक अमूल्य मोती आहे, जो नियतीने स्वतः तयार केला आहे. पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पाच दिवसाचा कालावधी म्हणजे देवानी खास रेखाटलेल्या संधीचा महायोग आहे. हे दिवस तुमचं नशीब, ओळख आणि आर्थिक अवस्था, मान सन्मान आणि सर्वात महत्त्वाचं तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागा करून देणार आहेत. या काळात घडणाऱ्या घटना छोट्या वाटू शकतात, पण त्यांचा प्रभाव दीर्घकालीन आणि ऐतिहासिक असेल. कदाचित तुम्हाला वाटेल की हे सर्व माझ्यासाठीच आहे का खरंच? तर उत्तर होय, हे सर्व केवळ तुमच्यासाठीच आहे. Makar राशीच्या जातकांमध्ये इतकी सहनशक्ती, तपश्चर्या आणि कष्टाची तयारी आहे की ब्रह्मांड सुद्धा त्यांच्या प्रयत्नांची दखल घेतं. त्यामुळे या पाच दिवसात सावध, सजग आणि सकारात्मक राहणं अत्यंत आवश्यक आहे.
जेव्हा आयुष्य तुम्हाला एक संधी देतं तेव्हा ती तुमच्या दरवाजापर्यंत येत नाही, ती तुमच्या हृदयात धडधडते, स्वप्नात दिसते आणि कर्माच्या पावलांमधून उमटते. याच काळात Makar राशीच्या हातून एखादी अशी कृती घडेल की ती फक्त त्यांचंच नशीब नाही तर अनेकांचं आयुष्य उजळवणारी ठरेल. ही गोष्ट इतिहासात लिहिली जाईल, कारण ती संपूर्ण ब्रह्मांडाची योजना आणि तुमच्या आत्म्याच्या प्रवासाशी निगडीत आहेत. Makar rashi या ब्रह्मक्षणात श्रद्धा, संयम आणि सकारात्मकतेच्या बळावर तुमचं जीवन फुलवण्यासाठी तयार व्हा. देवही तुमच्याकडे पाहत आहे. आता प्रश्न इतकाच आहे की तुम्ही त्याचं उत्तर देता का?